सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीसाठी परवानगीपेक्षा तिप्पट झाडांची कत्तल केल्याचा आरोप. चिखली तालुक्यातील देऊळगाव धरण कळवणा शिवारातील प्रकार. शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा व्हावा यासाठी राज्यात मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पॉईंट शून्य राबवण्यात येत आहे. त्यामध्ये राज्यात विविध ठिकाणी सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प उभारणीचे काम सध्या जोरात सुरू असून बुलढाणा जिल्ह्याच्या चिखली तालुक्यातील देऊळगाव धरण कळवणा शिवारामध्ये या प्रकल्पाचे काम सुरू असताना परवानगीपेक्षा अधिक झाडांची कत्तल केली जात असल्याचा आरोप पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे जिल्हाध्यक्ष भाई विजय गवई यांनी केला आहे. अवैध कत्तल करणाऱ्या संबंधित व्यक्तींवर चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. त्याचबरोबर दोषीला पाठीशी घालणाऱ्या वन विभागातील अधिकाऱ्यांवर देखील कारवाई करण्यात यावी अशी देखील मागणी विजय गवई यांनी केली आहे. अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील पीपल्स रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष भाई विजय गवई यांनी प्रसारमाध्यमांशी बोलत असताना ही माहिती दिली.
फांद्या फांद्या आल्या, मेन मेन लिंब गायब झाले बुवा सगळी चालले.
ठीक आहे, ठीक आहे. नाही गेले ना झाडं गेली, लिंबा झाडाची कटिंग झाली.
व्यापारी कोण आहे? व्यापारी आणा.
माल काय ना. शासनाच्या माध्यमातून सुरू असलेला मुख्यमंत्री सौर ऊर्जा वाहिनी प्रकल्प हा देऊळगाव धनगर या गावापासून बाजूला असलेल्या कळोना परिसरामध्ये सुरू आहे. या परिसरामध्ये जो प्रोजेक्ट सुरू आहे त्या प्रोजेक्टच्या माध्यमातून या ठिकाणी एफ क्लासच्या जमिनीवर हा प्रोजेक्ट प्रोजेक्ट सुरू असताना या ठिकाणी शासनानं तेरा झाडं हे आपण या ठिकाणून तोडावेत आणि त्याची विल्हेवाट लावावी असे निर्देशित केल्याच्या नंतर सुद्धा या ठिकाणी आपण बघतो ह्या ज्या संपूर्ण परिसरामध्ये तीनशे झाडे नाही तर संब- संबंधित क्षेत्रामध्ये या ठिकाणी हजार ते बाराशे झाडं होती, त्या सर्व झाडाची ठिकाणी या ठिकाणी कत्तल झालेली आहे. शासनाच्या काही आपल्या या फॉरेस्टच्या काही अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी अगोदर भ्रमणध्वनीहून त्यांना या ठिकाणी तक्रारी केल्या, त्यांनी त्या तक्रारीची दखल घेऊन काल परवा या ठिकाणी लोक पाठवलेत. काल या ठिकाणी आर एफ ओ आले होते ज्यांचं नाव अभिजित ठाकरे, परंतु अभिजित ठाकरेच्या माध्यमातूनच उर्वरित झाडाची विल्हेवाट या ठिकाणी झालेली आहे. ठेकेदाराशी संगनमत करून ठाकरेंना या ठिकाणच्या झाडाची विल्हेवाट लावलेली आहे. काल या परिसरामध्ये आम्ही पाहणी करण्यासाठी आलो असता ठाकरे पण या ठिकाणी उपलब्ध झाले. त्यांनी या ठिकाणी तक्रारकर्त्यांना आणि आपल्या इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या पत्रकारांना सुद्धा या ठिकाणी धमकवण्याचा, त्यांना प्रेशराईज करण्याचा प्रकार या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी केला. त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या सिनियर ऑफिसरशी काल बोललो. त्यांच्या सिनियर ऑफिसरनं काल लगेच दखल घेताना या ठिकाणी रात्रीची गस्त लावली, परंतु त्यांनी आज आम्हाला सकाळी त्या संबंधित अधिकाऱ्यांना बोलताना हे सांगितलं की आमचे लोक त्या ठिकाणी पंचनामा करतायत, पंचनामा करून सगळं काही सत्य आता बाहेर येईल. परंतु आज सकाळपासून आम्हाला या ठिकाणी काही बोलवण्यात आलं नाही. पण आज आम्ही परत या ठिकाणी जेव्हा आलो तेव्हा आमच्या असं निदर्शनास आलं की या ठिकाणी कुठलाच पंचनामा होताना आम्हाला दिसत नाही. उलट पक्षी या ठिकाणी जे काही झाडं तोडलेले आहेत त्याची परत विल्हेवाट जेसीबीच्या माध्यमातून या ठिकाणी लावण्यात येत आहे. म्हणजे एकीकडे तक्रारकर्त्याचं म्हणणं ऐकून घ्यायचं आणि परत आपली जी कृती आहे ती कृती या ठिकाणी फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. म्हणून जी झाडाची कत्तल झालेली आहे, जे विनापरवाना झाडांची या ठिकाणी वाहतूक होऊन चिखली शहरातील एम I D C परिसरामध्ये ती विकल्या गेलेल्या आहेत, ते कोणाच्या माध्यमातून विकल्या गेलेल्या आहेत आणि कोण विकलेले आहेत याची चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर आणि त्या संबंधित ठेकेदारावर तात्काळ गुन्हा नोंदवावा अशी आमची या ठिकाणी पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं विनंती वजा मागणी आहे.